आज या ठिकाणी राष्ट्रीय समाजपक्ष पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष खंडाळा फलटण तालुक्याच्या वतीने इथं आले, त्याबद्दल आम्ही त्यांचे सहर्ष स्वागत करतो आणि त्यांची निवड झाली त्याबद्दल जाहीर सत्कार केला असं जाहीर करतो. तसेच शिंगाडे पुणे जिल्हाध्यक्ष यांची सुद्धा आम्ही खंडाळा फलटण तालुक्याच्या वतीने सागर जानकर असू द्या, हडंबर असू द्या, रासकर असू द्या, आम्ही फलटण तालुक्याच्या वतीने, खंडाळा तालुक्याच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आणि <clears throat> आम्ही किरणदादा तुम्हाला ग्वाही देतो की खंडाळा आणि फलटण तालुका तर आम्ही लढतच असतो, पण खंडाळा तालुक्यात पण चारही गट आमचं सागरशी बोलणं झालं की गट आम्ही ताकदीने लढू आणि सागर सुद्धा आमदारकी लढवली तर त्यांनी सुद्धा महाबळेश्वरपर्यंत यांच्याबरोबर चांगले मतदान तो आपला पक्ष घरोघरी पोचवला. मतदान देऊ न देऊ त्या मतदाराचा, पण त्यांनी पक्ष हा आपला घरोघरी पोचवला. तिथून पुढे सुद्धा आम्ही ग्वाही देतो, खंडाळा तालुक्यात घर टू घर आम्ही पिंजून काढून जिल्हा परिषद असो, तुमचं पंचायत समिती असू द्या, आम्ही घर टू घर पिंजून काढून पक्ष हा घरोघरी पोचू अशी ग्वाही देतो आम्ही. आणि तुमचा असाच आशीर्वाद आम्हाला राहो.